मित्रांनो, तुम्हाला श्रावण सोमवारची कथा माहिती आहे का? शिवपुराणच्या अनुसार पौराणिक काळात जंगलात एक भिल्ल राहत होता. त्याचं नाव गुरुद्रुह होतं. त्याचा परिवार खूप मोठा होता, पण तो खूप क्रूर होता. तो जंगलात जाऊन हरिण आणि बाकी प्राणींना मारत होता आणि तिथं चोरी पण करत होता. त्याने आजपर्यंत कोणतंच चांगलं काम केलेलं नव्हतं आणि यातच त्याचं खूप आयुष्य निघून गेलेलं होतं. एक दिवशी श्रावण सोमवारचा पावन दिन आला, पण तो भर जंगलात राहत असल्यामुळे त्याला व्रत माहिती नव्हतं. आणि त्याच दिवशी त्याचे घरचे आणि त्याची पत्नी त्याच्याकडे खायला मागायला लागले. लगेच तो धनुष्य घेऊन जंगलाकडे निघाला आणि हरिणाला शोधू लागला आणि त्याला त्या दिवशी काहीच भेटलं नाही. अंधार पडून गेला. त्या दिवशी तो खूपच निराश झाला आणि विचार करू लागला की जर आज मला काही शिकार भेटलं नाही तर मी घरी कसं काय जाऊ? आई वडिलांना काय सांगू? जे भुकेलेले पोरं आहेत त्यांना कसं तोंड दाखवू? काहीतरी घेऊनच घरी जावं लागेल, असं म्हणत तो पुढे जाऊ लागला. तो शिकारी तलावाजवळ गेला आणि तिथं जाऊन विचार करू लागला की पाणी प्यायला कोणी ना कोणी येईलच. आणि तो एका बेलच्या झाडावर चढून गेला आणि तो शिकारच्या प्रतीक्षेत होता. तिथंच त्याला खूप रात्र होऊन गेली आणि रात्रीच्या पहिल्या प्रहारमध्ये एक हरिण तिथे पाणी प्यायला आलं. त्याला पाहताच त्याने त्याला मारायला बाण काढला आणि त्याचा हात लागून थोडंसं पाणी आणि बेलपत्र खाली पडलं. खाली नेमकी शिवलिंग होती, जे त्याला माहीत नव्हतं. अशा प्रकारे त्याची पहिली पूजा संपन्न झाली आणि त्याचे खूपसे पाप नष्ट झाले. आणि त्यातच त्या आवाजामुळे हरिणाने वरती पाहिलं. तिला तो शिकारी दिसला. तिने त्याला विचारलं की तू खरं खरं सांग की तू मला मारून काय करणार आहेस? तो बोलला की माझा परिवार भुका आहे, मी त्यांना खायला देईल. हरिण विचार करत म्हटले की आता मी काय करू, मला काहीतरी करावंच लागेल. ती बोलली की माझ्या शरीराने तुझ्या घरच्यांची भूक मिटेल, त्यापेक्षा पुण्य मला काय भेटेल? पण माझे पोरं आश्रमात एकटे आहेत, मी त्यांना माझ्या बहिणीकडे किंवा स्वामींकडे सोडून लगेच येते. तू माझ्या या गोष्टीला खोटं नको समजू, कारण सत्यावरती धरती टिकलेली आहे, सत्यामुळे समुद्र शांत आहे आणि सत्यावरती सगळं टिकलंय. पण त्याने काहीच ऐकलं नाही. ती घाबरून म्हणाली की मी तुझ्यासमोर अशी शपथ घेते की मला परत यावंच लागेल. ब्राह्मण जसं वेद विकतो, देवाची पूजा करत नाही, जसं पाप त्याला लागतं तसं मला लागेल. अशी शपथ घेताच व्याधने जाऊ दिलं. आता ही हरिण आश्रमात पोचते, पण तिचीच बहीण जी हिची वाट पाहत होती ती तिला बघत बघत त्या तलावाजवळ येऊन पोचते. परत याने तिच्यावरती बाण ताणला. परत हात लागून पाणी आणि बेलपत्र शिवलिंगावरती पडते. अशा प्रकारे दुसऱ्या प्रहरची पूजा संपन्न होते. ती हरिणने घाबरून त्या व्याधकडे पाहिलं आणि त्याला विचारलं. परत व्याधने तिला पहिल्याप्रमाणे सांगितलं की माझ्या परिवाराला अन्नाची गरज आहे, मी त्यांना ते खायला देईल. पण हरिण बोलली की माझ्या पोरांना मी स्वामींकडे सोपवून येईल. मग तिने भगवान विष्णूंची शपथ घेतली. असं म्हणत व्याधने तिला जाऊ दिलं आणि ती आपल्या आश्रमात पोहोचली. आता तिसरा प्रहर चालू झाला होता, पण ते हरिण काही आलेले नव्हते. व्याध त्यांना शोधायला निघणार, लगेच त्याला तिसरं हरिण येताना दिसतं. त्याने धनुष्यबाण ताणला लगेच पाणी आणि बेलपत्र शिवलिंगावरती पडलं. अशा प्रकारे तिसऱ्या प्रहरची पूजा संपन्न होते. आणि त्याचा आवाज येताच या हरिणने वरती पाहिलं. तेव्हा त्याने सांगितलं की माझ्या कुटुंबाला अन्नाची गरज आहे. तेव्हा हरिण बोललं की माझं शरीर धष्टपुष्ट आहे, मी तुझ्या कामी आलो ते माझं सौभाग्य असेल. हरिण बोललं की मी माझ्या पोरांना त्यांच्या आईजवळ सोडून लगेच येतो. व्याधचं मन तोपर्यंत थोडं साफ झालेलं होतं. तो हरिणला बोलला की यापूर्वीही जे आले त्यांनी अशीच कहाणी सांगितली आणि ते निघून गेले आणि रिटर्न आले नाही. मग मी तुझ्यावर विश्वास कसा ठेवू? तेव्हा हरिण बोललं की व्याध, जे खोटं बोलतं त्याचं सगळं पुण्य नष्ट होऊन जातं. आता व्याध बोलला की जा, पण लवकर ये. हा पण आश्रमात पोहोचला. तिघं हरिण एकमेकांना भेटले आणि तिघांनीही प्रतिज्ञा घेऊन ठेवलेली होती. आता सगळे तिथं जायला तयार झाले. आता पहिली हरिण बोलली की मी पहिले पाणी प्यायला गेली, त्यामुळे मला जावं लागेल. दुसरी बोलली की बहीण, मी तुझी सेविका आहे, मला जाऊ दे. तिसरा हरिण बोललं की मी जातो. आता तिघही तिथं जायला निघाले. त्यांच्या पाठीमागे त्यांचे पोरं पण आले. आता त्यांनी निश्चय केला की जी माता पित्यांची हालत होईल तीच आपली पण होईल. आता या सगळ्यांना बघून व्याधला खूपच आनंद झाला. त्याने परत बाण ताणला आणि परत पाणी आणि बेलपत्र शिवलिंगावरती पडले. आता चौथ्या प्रहरची पूजा पण संपन्न झाली आणि त्याचं सगळं पाप नष्ट झालं. हरिण म्हटले की व्याध, पटकन आमच्या शरीराला नष्ट कर. आता त्याला दुर्लभ ज्ञानाची प्राप्ती झाली आणि त्याने विचार केला की यांच्याकडे तर ज्ञान पण नाहीये, तरी ते किती पुण्यवान आहेत आणि मी तर आजपर्यंत पापच करत आलोय. व्याधने सगळ्यांना जाऊ दिलं. लगेच शिवशंकरांनी प्रकट होऊन त्याला दर्शन दिलं आणि त्याला गुहू नाव दिलं. हा तोच गुहू होता ज्यांच्याशी श्रीरामांनी मित्रता केलेली होती. मित्रांनो, ही कहाणी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून द्या.